आणि जर आपल्याला कबड पाहिजे तर कबड सुद्धा आहेत. अजून पुढे दाखवतो तुम्हाला लोखंडाचे कसे आहेत ते. हे लोखंडामध्ये आहेत, म्हणजे ह्याला. आणि ते बघा, हे या बाजूला आहे, बघू शकता तुम्ही. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. जर पाहिजे असेल तर शील कल्याण रोड पडलेगावच्या इथे ह्याचा BK रिसॉर्टच्या समोरच आहे दुकानं खूप सारे. आणि तसं टेबल पाहिजे असतील आणि आपल्या TVसाठी. पण एक वाईट बातमी सांगायची, तुम्ही बघितलीच असेल न्यूजवर, आदर्श शाळा बदलापूर येथे लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. त्याबद्दल मी जाहीर निषेध व्यक्त करतो, कारण की जे कोणी यामध्ये आहेत त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. कारण की अक्षरताईचाच मॅटर घ्या, तेव्हा पण बोलले, आता न्यूजला मी ऐकलं की फास्ट ट्रॅकवर झालं. काय ना फास्ट ट्रॅकवर चालू होतं, बघितलं आम्ही समोरून डोळ्यासमोरून बघितलं ही घटना काय झालेत त्या, म्हणजे आमचं मॅटर हा जो सांगितलं होतं. पण काय माहिती आहे का, फास्ट ट्रॅकवर चालू हे फक्त तारीख पुढे ढकलतात. जेवढे जेवढे दिवस लेट होईल ना, मग पब्लिक ज्याची ती कामाच्या याच्यामध्ये गुंतते पूर्ण आणि मग या गोष्टीवर लक्ष नाही देत. हॅलो Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि समोरच माझाच ब्लॉग लावला आहे, पोटभरणीचा ब्लॉग चालू आहे. मी आता बंद केला, आवाज येईल म्हणून तुम्हाला. आता चालू आहे किचनमध्ये, मम्मी बनवते आलूवड्या, म्हणजे गावठी पानांच्या आलूवड्या. मम्मीने वाटतं विकत आणल्यात आणि आमच्या इथं लावलेले ते कमी आहेत आलूवड्या, म्हणजे पानं छोटी आहेत. चला या दाखवतो तुम्हाला. मम्मीने कापून वगैरे साफ करून घेतलं आहे. आता आलूवड्यांचं काम चालू आहे, म्हणजे जे काय आहे ते बघा. बघा पीठच ना
सगळं आहे त्याच्यात,
सर्व मिक्स जे काय पीठ असतं ते समजून जा तुम्ही. तो फक्त रेसिपीचा ब्लॉग नाही, आपला डेली ब्लॉग आहे.
चिंच
रेसिपीचा ब्लॉग आपण जेव्हा मम्मीला फुरसत भेटेल तेव्हा बनवूच आपण. एक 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 करून सर्व पानांवर लावेल आणि मग आपल्याला संध्याकाळी किंवा उद्या खायला भेटतील त्या. बघू कसं काय होतं ते दाखवीनच तुम्हाला. चला आता आपण जेव्हा आपलं काम करू, एक ब्लॉग एडिट करायचा आहे तो करून घेऊ आणि मग पुढे अजून काय काय होईल ते तुम्हाला दाखवेनच. गेले गावात बसायला, अजून काय आली नाही, वाटच बघतोय, कारण मला सुद्धा बाहेर जायचं. परत टाळा लावला तर मग चावी मी सोबत घेऊन जाल, मग वाट लागेल. गाईज मम्मी आलेली आहे, आता मी चाललो. असं काम होतं तो आता मी पोस्टपोन केले, बघू आता उद्या किंवा परवा जमेल तसं. आता या 2-3 दिवस तर काम होणार, कोणताच काम होणार नाही. आणि उद्या पण काहीतरी जायचं आहे, वसर गावामध्ये. बघू जमते का नाही. उद्या पण मला 2 ते 3 ठिकाणी जायचं झालं तर ठीक, सक्सेस नाही तर मग पोस्टपॉन्डच होईल. हे 3 दिवस आता रक्षाबंधन जवळ झालं, त्याच्यामुळे धावपळ चालू आहे माझी, नाही माझ्या कामाची धावपळ चालू आहे. त्याच्यामध्ये माझी पण त्रास होते येऊन जाऊन. चला पोचलाय पडले गावच्या इथं आलंय, म्हणजे फर्निचर बघायला नानाला सोफा वगैरे पाहिजे. नाना खारेगाववरून आलाय आणि असा सोफा पाहिजे त्याला 12 बाय 6चा असं काहीतरी पाहिजे. बघूया भेटतो की नाही. नानाचं म्हणजे प्लायमध्ये पाहिजे. आता प्लायमध्ये कन्वर्टेबल करून भेटतोय किंवा बनवून भेटतोय ते पण तुम्हाला सांगतो. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. पोचलो मस्तपैकी लोकेशनवर आणि इकडे बघा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये खूप सारे सोफे आहेत. आपल्याला तुम्हाला जर सोफे पाहिजे सोफे, कम्बेट पाहिजे कम्बेट, लोखंडाचे पाहिजे तर लोखंडाचे, म्हणजे स्टील मेटलमध्ये जे काय असेल ते पकडून घ्या. बघा असे सुद्धा आहेत पूर्ण, दाखवतो बघा तुम्हाला असं आहेत. आणि जर आपल्याला कबट पाहिजे तर कबट सुद्धा आहेत. अजून पुढे दाखवतो तुम्हाला लोखंडाचे कसे आहेत ते. हे लोखंडामध्ये आहेत म्हणजे ह्याला. आणि ते बघा हे या बाजूला आहे, बघू शकता तुम्ही. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. जर पाहिजे असेल तर शील कल्याण रोड पडलेगावच्या इथे ह्याचं BK रिसॉर्टच्या समोरच आहे दुकानं खूप सारे. आणि तसं टेबल पाहिजे असतील आणि आपल्या TVसाठी ते सुद्धा आहेत, बघू शकता. हे चप्पल स्टँड आहे, चप्पल स्टँड पाहिजे. हे TVसाठी शोकेस म्हणजे आपण समोर ठेवतो त्या प्रकारे. वरती आपण TV mount करू शकता, एक तर भिंतीला करू शकता, एक तर त्याच्यावर ठेवू शकता. आणि इकडे आपले भुशाचे हे आहेत, कॉट आहेत, बेड म्हणजे सॉरी, आणि भुशाचेच पूर्ण अलमारी आहेत. आणि हे आपले सनमाईक वगैरे वगैरे त्याच्यामध्ये आहेत. रेट पण मस्त आहे. तुम्ही विजिट केला ना तर कमी जास्त होऊ शकतं. आता ते बोलले 17,000, 17,000 नाही आहेत, कमी जास्त 14-15पर्यंत 2-3 हजार रुपये कमी जास्त होऊ शकतात जर तुम्ही भाव केला तर. भाव नाही केला तर मग तुम्हाला 17,000 रुपयालाच चिटकवणार कोणतीही गोष्ट. कोणत्याही दुकानामध्ये गेल्यावर पहिला भाव करा आणि क्वालिटी बघून घ्या, कारण चांगल्या चांगल्या क्वालिटीचे असतात. काही जण असं चिटकून देतात, डॅमेज प्रोडक्टसुद्धा असतात. चेक करा प्रत्येक गोष्ट, तेव्हाच घ्या. आता आमची डिलिंग चालू आहे, दाखवतो तुम्हाला. आम्हाला कसं रेडीमेड नाही पाहिजे, आम्हाला बनवूनसुद्धा पाहिजे. काहीतरी 6 असा 12 फूट आणि असं 6 फूट एल टाईप पाहिजे. तर बघू अजून चालू आहे चर्चा इकडे, बघू शकता. बघा दाखवत आहे आम्हाला आतमध्ये मॅन्युफॅक्चरिंग करताना तिथं म्हणजे तिथं काम चालू आहे त्यांचा वर्क, तर दाखवते आहे तुम्हाला, कंटिन्यू राहा. आणि इकडे आपल्याला मस्त मॅट्स आहेत, मॅट्रस म्हणजे साध्यावाले आहेत, याच्यामध्ये खाली स्पंज असतो. हे बघा काम चालू आहे पूर्ण.
पूर्ण प्लायमध्ये आणि लाकडं वगैरे सर्व आहे. बघू शकता ड्रेसिंग टेबल सुद्धा आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर ड्रेसिंग टेबल पण आहे बघा समोर. 1 2 3 खूप सारे आहेत म्हणजे, पण इथं सॅम्पलला 3-4 ठेवले आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊन इकडे घेऊ शकता. आणि खूप सारी दुकानं आहेत, मी एकच दुकानाचं नाव सांगत नाही, तुम्हाला जिकडे पसंत पडेल तिकडे तुम्ही घेऊ शकता. आणि असे हॉलमधले कॉट आहेत बघू शकता. आणि हा फोल्डेबल आहे, तुम्हाला दाखवतो बघा ओपन करून. हे बघा, असा तुम्ही इकडे सामान वगैरे चादर वगैरे ठेवू शकता, जर उशी वगैरे काय ठेवायचं असेल तर. टेबल पाहिजे तर टेबलसुद्धा आहेत, डायनिंग टेबल आहेत लाकडीवाले समोर. पोहोच येत नाक्यावरून एवढा पाऊस आला, अक्षरशः भिजलो पूर्ण. चला पहिला जाऊन आता पहिला फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. मगाशी नुसतं मागं मागं लागलेलं आमच्या रस्त्यावरून, त्याला टाकून पळवलं तेव्हा तो, नाही तर पूर्ण जेवढं पण आम्ही जे आमच्या इथं परिसरामध्ये जेवढं पण दुकान आहे तिथं फिरलो ना, तिथपर्यंत मागे मागे आलेलं. गेलो होतो नाक्यावर CSC सेंटरवर आधार कार्ड अपडेट करा, पण मशीनच ना द्यायला, पूर्ण वांदा झालं आणि नानीचं कामच न झालं. माझा पण काम होता आधार कार्ड अपडेट करायचा, तो बोलतो उद्या किंवा परवा ये मशीन घेऊन येईल तेव्हा. आणि तुषार शेठची गाडी मागली किती बघा, आणि त्याच्यावर मी लिहिले सुद्धा गाडी धू लवकर, आणि मागच्या साईडला काय लिहिलं ते पण तुम्हाला दाखवतो, गाडी धू तुषार शेठ. पण नानीने तिथं एक रेस मारली ना, पूर्ण वाट लावून ठेवली. नाही असतं दुसरी त्याच्यान, तिने वाचला म्हणून ते असतं.
मी आत्ताच बघला,
मी जातानाच नाव टाकून गेलतो, पण आता येताना तो नाव टाकलं.
मी आत्ताच बघला बरं कोणी लिहिले, तू तिथं होता सोबत, मी बघला कोणी लिहिले बाई.
म्हणजे आता तो गेले सासूरवाडीला बायकोला सोडायला, आल्यावर दाखवीन तसा. पण काम काही पुरं झालंच ना. आता बघू उद्या पण ट्राय करायला लागेल. म्हणजे 10 वर्ष ज्यांचं आधार कार्ड झालेत ना त्यांना फोटो अपडेट करायला सांगितलं. म्हणजे पहिलेच मला तर करायचंच आहे, कारण की चेहरा त्याच्यावर विचित्र दिसतो एकदम. आता नवीन फोटो आपण लावू मस्तपैकी. आणि ज्यांचे कोणचे झाले असेल ना तर सर्वांनी जाऊन 10 वर्ष वरती झाले असेल तर आधार कार्ड अपडेट करा, म्हणजे नवीन फोटो लेटेस्टवाला.
उद्या करणार.
काहीच पोचलो घरी मस्तपैकी. आणि सुहानी आज शाळेत गेली ना, कारण की शाळेला फक्त एकच तास बोलवलेलं शाळेमध्ये, त्यामुळे आम्ही त्याला विचार केला आता एक तास फक्त जायलाच 15 मिनटं लागतील, परत 15 मिनिटांनी अर्ध्या तासाने आणायला जाण्यापेक्षा बरं पाठवलीच ना. आता चाललोय वरती मस्तपैकी घरामध्ये, आणि माझ्या मोबाईलचा बॅलन्स संपला आहे, तर बघू आपण आता जाऊन. ती बघा बोलते मी काय करू, चला पटापट करू काय करायचं ते, मग तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळाने.
तर फ्रेश झालं आहे, पण एक वाईट बातमी सांगायची. तुम्ही बघितलीच असेल न्यूजवर, आदर्श शाळा बदलापूर येथे लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. त्याबद्दल मी जाहीर निषेध व्यक्त करतो, कारण की जे कोणी यामध्ये आहेत त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. कारण की अक्षरताईचाच मॅटर घ्या, तेव्हा पण बोलले, आता न्यूजला मी ऐकलं की फास्ट ट्रॅकवर झालं. काय ना फास्ट ट्रॅकवर चालू होतं, बघितलं आम्ही समोरून डोळ्यासमोरून बघितलं ही घटना काय झाले त्या, म्हणजे आमचं मॅटर हा जो सांगितलं होतं. पण काय माहिती आहे का, फास्ट ट्रॅकवर चालू हे फक्त तारीख पुढे ढकलतात. जेवढे जेवढे दिवस लेट होईल ना, मग पब्लिक ज्याची ती कामाच्या याच्यामध्ये गुंते पूर्ण आणि मग या गोष्टीवर लक्ष नाही देत. तर विचार करा, तर ह्या गोष्टी पुन्हा घडू नयेसाठी यासाठी फाशीची शिक्षा द्या. पण काय नाही, हे त्यांचं त्यांचं चाललेलं असतं की हां आम्ही देतो हे करतो, पण कोणी काही लक्ष देत नाही. आता ज्या हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली म्हणजे कोलकात्याला, तिथं तर त्या पोलिसांनी डायरेक्ट जो शूट केला त्या पोलिसांना सलाम आहे आमचा. कारण की आज जे चांगले पोलीस आहेत ना त्यांना काही लोक दबाव आणून काम करून देत नाही आणि जे काही काम करत नाही त्यांना निलंबन करतात. निलंबन करून फक्त इथून तिकडे ट्रान्सफर करतील, फक्त तेवढ्या पुरते, फक्त आपला फक्त वेळ वाया घालवतात, दुसरा काहीच करत नाही. तर असं पुन्हा घडू नये यासाठी हे प्रयत्न चालू आहे. सर्वांनी जमा आणि या गोष्टी घडू नये यासाठी पूर्ण सरकारवर जेवढ्या काही गोष्टी असतील त्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करा. कारण की हल्ली जी मी न्यूज बघत होती काय ती मला अजूनपर्यंत कळली नाही, पण जे काही दोषी आहेत या गोष्टीमध्ये त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, एवढा तर प्रयत्न नक्कीच करा सगळ्यांनी. तर काही बघू शकता आता याची तब्येत बिघडले सकाळपासून, नुसता झुरले झुरले पोरे आहे हो. आता याला घेऊन चाललोय दवाखान्यात. नाना येतं बघला ना, काल परवा दिवशी काही समोसा वगैरे खाला ना लगेच तब्येत बिघडली. सांगताय ना,
तब्येत नाही आता प्रथा नाही बुक्की मारली
हा बुक्की मारली म्हणजे तब्येत लगेच डाऊन झाली का?
माझा अंग.
तर का माहिती आहे का, हे बाहेरचं पोरांना खायला देऊ नका बिलकुल. हे चुकून गेलता खायला म्हणून अशी तब्येत बिघडली याची. मस्तपैकी त्याला घेऊन आलो. आता नाना झाली पुन्हा प्रायमर मारायला घेतले, प्रायमर मारून मग पुरा करते. आता पहिला जाऊ पण जेवायला. मस्तपैकी आम्ही जेवण करून आल्यावर मस्तपैकी चालायला ना सुहानी, सुहानी इथं आम्ही दोघं चालतो रस्त्यावर, मस्तपैकी चालून घेऊ आम्ही आणि मग जाऊ घरी. काहीच मस्तपैकी चालून झाले, आता चाललो. अजून कार्तिक आला नाही, त्याच्यासाठी थांबलोय. सुहानी गेली घरात, ती बोलते मला झोप आली, मग जाऊन झोप बरं. नानाने कार्तिकला कुठंतरी पाठवले, काहीतरी हाणायचं वाटतं, त्याच्यानिमित्त गेले. बघूया आता किती वेळ लागतो याला, तोपर्यंत वाट बघावं लागेल, नाही तर मग शटर लावून मला परत वरती जाऊन मग परत आल्यावर तो चावी घेऊन लॉक खोलायला लागेल. त्यापेक्षा थोडा वेळ थांबून वाट बघू, मग जाऊ आपण. चला तर गाईज, तो काही अजून आला नाही. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.